नमस्कार मंडळी, वटपौर्णिमा का साजरी करतात, स्त्रिया वडाची पूजा का करतात, वटपौर्णिमा साजरी करण्यामागचं महत्त्व काय आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीनं करावायचं हे जे व्रत आहे, आपला नवरा दीर्घायुष्य व्हावा, आपला सौभाग्य टिकून राहावं म्हणून प्रत्येक स्त्री वटपौर्णिमेच्या दिवशी हे व्रत करत असते, त्या दिवशी उपवास वगैरे करत असते. तर या मागची जी कथा आहे, एक सुंदर कथा आहे मंडळी, ती तुम्हाला मी आज सांगणार आहे. ते म्हणजे एक मद्र देशाचा राजा अश्वपती होता. हा फार ज्ञानी आणि पराक्रमी होता, गुणी होता. त्याला मुलगा नव्हता, फक्त एक मुलगी होती आणि तिचं नाव होतं सावित्री. आणि ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री देवी हिची प्रार्थना करून ही मुलगी झाल्यामुळे हिचं नाव सावित्री असे ठेवलं होतं. ती अतिशय सद्गुणी आणि अतिशय सुंदर होती. ती लग्नाच्या वयाची झाल्यावर अश्वपतीने तिला स्वतःचा नवरा स्वतः पसंत करायला सांगितले. शाल्व देशाचा जो राजा होता द्युमत्सेन, हा पदभ्रष्ट होऊन आपली पत्नी व मुलगा सत्यवान यांच्यासह रानात राहत होता. द्युमत्सेनाचे राज्य त्याच्या शत्रूंनी बळकावले होते. द्युमत्सेन म्हातारपणामुळे आंधळाही झाला होता. सत्यवान अतिशय गुणवान, त्याच्या सद्गुणांची कीर्ती पसरलेली. सावित्रीने सत्यवानाला पसंत केले. ती स्वतः राजकन्या होती आणि सत्यवान राजा होण्याची पुढे कधी शक्यता नव्हती, तरीसुद्धा सावित्रीने त्याला आपला पती म्हणून, नवरा म्हणून पसंत केले. आता जेव्हा नारद मुनींना ही गोष्ट कळाली, त्यावेळी त्यांनी सावित्रीला भेटून तिला याच्यापासून तिचं मन परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. तिला सांगितलं तो अल्पायुषी वगैरे आहे किंवा तो एकच वर्ष जगणार आहे. परंतु सावित्री काही मागं हटायला तयार नव्हती. ती म्हणायची की मी सत्यवानाला मनाने एकदा पती म्हणून वरले आहे, आता मी पती म्हणून दुसऱ्या कोणाचा विचारही करू शकणार नाही आणि माझा निश्चय कायम आहे, असं तिने नारद मुनींना सांगितलं. आणि नारद मुनींनी त्या अश्वपतीला देखील खरी परिस्थिती सांगितली. तेव्हा अश्वपतीने देखील सावित्रीचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु सावित्रीने आपला निश्चय बदलला नाही. शेवटी अश्वपतीने सावित्रीचं लग्न सत्यवानाशी लावून दिलं. लग्नानंतर सावित्री आपली सासू सासरे, पती यांच्यासह अरण्यात राहण्याला गेली. सत्यवान अल्पायुषी आहे आणि लग्नानंतर तो फक्त एकच वर्ष जगणार आहे हे सत्यवानाला स्वतः आणि त्याच्या मातापित्यांना मात्र माहीत नव्हते. सत्यवान रोज लाकडं तोडण्यासाठी जंगलात जायचा. त्याच्या मृत्यूला 4 दिवस राहिले असताना सावित्रीने उपोषण सुरू केले. मृत्यूच्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी तिने सत्यवानाच्या बरोबर जंगलात जाण्यासाठी आपल्या सासू सासऱ्यांकडून परवानगी मिळवली आणि जंगलात लाकडे तोडता तोडता अचानक सत्यवानाच्या डोक्यामध्ये वेदना सुरू झाल्या. त्याच्या अंगाला घाम फुटला, म्हणजे जवळजवळ असं बेशुद्ध पडला. सावित्रीने त्याला जवळच्याच वडाचं झाड होतं तिथं त्या झाडाखाली नेलं आणि त्याचं डोकं मांडीवर ठेवून ती बसली. थोड्या वेळाने तिला एक असा तेजस्वी पुरुष दिसला. तो आपल्या पतीकडे पाहत एक दोरी घेऊन उभा आहे असं तिला दिसलं. मग तिने विचारलं, सावित्री तुम्ही कोण आहात आणि कशासाठी आलात? तेव्हा सावित्रीने विचारलं तर तो म्हणाला की मी लोकांचे प्राण हरण करणारा यम आहे.
तुझा जो नवरा आहे सत्यवान हा सद्गुणी आहे, धर्मनिष्ठ आहे, त्याच्यामुळं त्याचे प्राणहरण करण्यासाठी माझ्या दूतांना न पाठवता मी स्वतः आलो आहे. एवढं बोलून यम सत्यवानाच्या प्राणाभोवती आपले जे पाश टाकून घेऊन जाऊ लागला. तेव्हा सावित्रीसुद्धा त्याच्या मागे मागे जाऊ लागली. यमाने तिला म्हटले का सावित्री तू मागे फिर, उगाच कशाला येते, सत्यवानाचे प्राण काही तुला आता परत मिळणार नाही. परंतु सावित्री काय मागं हटली नाही. ती म्हणाली, यमदेवा, पती ज्या मार्गाने जाईल त्या मार्गाने जाणे हे पतिव्रतेचे कर्तव्य आहे. मी केलेल्या जे व्रत आहे त्याच्या योगाने व वडिलांच्या आशीर्वादाने माझ्या मार्गात अडचण येणार नाही याची मला खात्री आहे. आता आपण सर्वांना समानताने वागवणारे जे बघितलं संत आहात तुम्ही, आपल्या सहवासात असताना तरी पतीबरोबर जाण्याचा माझ्या मार्गात कोणतेच संकट येऊ शकणार नाही, असं ती म्हणाली. तेव्हा सावित्रीचे नम्र आणि असं चतुर भाषण ऐकून यम प्रसन्न झाला आणि म्हणाला, हे सावित्री, मी तुझ्यावर प्रसन्न झालो. सत्यवानाचे प्राण दुसरे काही म्हणजे सत्यवानाचं प्राण सोडून तू दुसरं काही माग. आता सावित्री हुशार, तिनं यमाकडे चार ज्या गोष्टी आहेत त्या मोठ्या कौशल्याने मागून घेतल्या आणि तिने ते चारपैकी ते पहिलं मागितलं तिने का सासऱ्याची गेलेली दृष्टी परत यावी. दुसरं तिने असं मागितलं का सासऱ्याचं गेलेलं राज्य परत मिळावं. आणि तिसरं सांगितलं का आपला जो पती आहे अश्वपती याला 100 बलवान पुत्र व्हावेत. आणि चौथा वर तिने फार काय म्हणतो कुशलतेने तो म्हणजे दोन्ही कुळांचा उद्धार करणारे 100 पुत्र स्वतःला आहेत. अशा या चार गोष्टी जेव्हा मागितल्या तर यमाने तत्काळ तथास्तु म्हटलं आणि नंतर तिने यमाच्या लक्षात आणून दिलं की शेवटचा वर जर खरा व्हायचा असेल तर तिचा पती सत्यवान हा जिवंत असणे आवश्यक आहे. आणि मग यमाने प्रसन्न होऊन तिच्या पतीचे प्राण परत दिले. सत्यवानाचं जे शरीर मृत पडलेलं होतं त्या वडाच्या झाडाखाली जेव्हा सावित्री गेली तेव्हा ती सत्यवान झोपेतून उठला होता, जागा झालेला होता. दोघांना परत यायला उशीर झाल्यामुळे तिचे सासू सासरे घरी चिंतातूर वाट बघत होते. त्या सासू सासऱ्यांना सावित्री आणि तिचा पती दोघंही सत्यवान परत आल्यामुळे अतिशय आनंद झाला होता. सावित्रीने जंगलात सगळी घडलेली हकीकत आणि आपल्या पतिव्रत्याबद्दल जे काय त्याच्याबद्दल त्यांच्या सासू सासऱ्यांनासुद्धा धन्यता वाटली. सावित्रीचे सासरे त्यांना गेलेली दृष्टी परत मिळाली, कालांतराने राज्य परत मिळालं. सावित्रीचा पिता होता जो अश्वपती, याला 100 बलवान पुत्र झाले, तिलाही 100 पुत्र झाले आणि तिला मिळालेले जे वर होते ते पूर्ण होऊन अशा तऱ्हेने पतिव्रत्याचा विजय झाला. सावित्रीचा नवरा ज्या झाडाखाली मृत झाला होता, लक्षात घ्या, त्या दिवशी ते काय म्हणतात पौर्णिमा होती आणि तो पौर्णिमेच्या दिवशी त्याचा जीव परत मिळाला. तो ते वडाचे झाड होते म्हणून या पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणतात. आता या दिवशी वडाला एवढे महत्त्व प्राप्त झाले की स्त्रिया सावित्रीच्या प्रतिमेची पूजा करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाला महत्त्व कसे प्राप्त झाले, एक अशी अजून एक मजेशीर गोष्ट आहे मंडळी, ते तुम्हाला मी सांगतो.
एकदा शिवपार्वती एकांतात गप्पा मारत बसली होती. देवांना अशी काळजी वाटू लागली का यांच्या एकांतामुळे जरा यांना सुपुत्र झाला तर तो सर्वांना भारी पडेल, म्हणून त्यांच्या एकांताचा भंग करण्याचा कामगिरीवर सर्व देवांनी ब्रह्मदेव आणि विष्णू यांची रवानगी केली. ब्रह्मदेव आणि विष्णू शंकर पार्वतीच्या एकांत स्थळाजवळ गेले आणि ओम असा पुकारा करायला सुरुवात केली. त्यांचा पुकारा ऐकून शंकर पार्वतीचा एकांतवास ते सोडून बाहेर आले आणि त्याचा पार्वतीला प्रचंड राग आला. तिने तिघांनाही शाप देऊन टाकला की ब्रह्मदेव पळसाचे झाड होईल, शंकर वटवृक्ष होईल, विष्णू पिंपळ होईल वगैरे. त्याप्रमाणे तिघांचे वृक्ष झाले. देव घाबरले आणि पार्वतीला शरण आले. तेव्हा तिने त्यांना उशाप दिला की तीनही देव पुन्हा एकदा म्हणजे त्यांचे ज्या वृक्षामध्ये रूपांतर झाले होते ते वृक्ष अत्यंत पवित्र मानले जातील आणि जो कोणी ते वृक्ष तोडील त्याला चांडाळाचा जन्म मिळेल. आता ऋग्वेदात देखील या वटवृक्षाचा अतिशय गौरवपूर्ण असा उल्लेख आहे. मनाला आल्हाद देणारी विस्तार, गर्दगार छाया, विशाल फांद्या, झाडाला पुनर्जन्म देणाऱ्या पारंब्या, असं वडाचं गार सावली देणारा असा वड हा वृक्षांचा राजा समजला जातो. वड हे शंकराचे एक वसतिस्थान आहे म्हणून वडाला महत्त्व आहे. जन्म जन्मांतरीचं जे सौभाग्य आहे ते सुरक्षित राहावं म्हणून स्त्रिया, भारतीय स्त्रिया वटसावित्रीचं वटपौर्णिमेचं व्रत करीत असतात. स्त्रिया ह्या या दिवशी उपवास करतात, वडाची पूजा करतात आणि त्यांना विश्वास असतो की आपला हा जो नवरा आहे तो सुरक्षित राहील आणि त्याचं आयुष्य वाढेल, यासाठी हे वटसावित्रीचं व्रत केलं जातं. मंडळी, हा वटपौर्णिमेचं महत्त्व, वटसावित्रीची पूजा, वडाची पूजा का करतात याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.